नमस्कार मित्रांनो, मी तुम्हा सर्वांचा लाडका गणेश बनसोडे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपलं चॅनल rajcorner cooking guidesमध्ये. आज आपण बनवणार आहोत गार्लिक पनीर ब्रेड सँडविच. तर यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते मी तुम्हाला सर्व व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तुम्ही ते स्टेप बाय स्टेप पूर्ण बघा व्हिडिओ, तरच तुम्हाला कळेल की ही रेसिपी कशी बनवायची आहे. एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे, घरच्या साहित्यामध्येच ही बनणारी, कारण हे जे जे पण साहित्य आपण या ठिकाणी वापरणार आहोत ते आपल्या घरामध्ये सहजरित्या उपलब्ध असतात. चला तर मग व्हिडिओला आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी आपण घेतलेला आहे पनीर 50 ग्राम. या ठिकाणी बघा आपण दोन मोठ्या बटाटे उकडून घेतलेले आहेत, त्यांनी त्याचे साल काढून घेतली आहे. इथे आपण मटर घेतलेला आहे फ्रेश, ही शिमला मिरची, एक मोठ्या आकाराचा गाजर होता, त्याला आपण छिलून मस्त धुवून बारीक कट करून घेतलेला आहे. हे एक मक्याचं कणीस होतं एक, त्याचे आपण हे मक्याचे दाणे काढून घेतलेले आहेत. या ठिकाणी आपण फ्रेश कोथिंबीर घेतलेली आहे एक वाटीभर. या ठिकाणी आपण चीज घेतलेला आहे, त्याचा पण आपण वापर करणार आहोत यामध्ये. या ठिकाणी आपण चिली फ्लेक्स आणि हे पिझ्झा सीझनिंग 2 पॅकेट घेतलेले आहेत, 10-10 रुपयाला भेटतात कुठेही तुमच्या किराणा दुकानावरती. तर आपण आता या ठिकाणी सर्व साहित्य जे घेतलेलं आहे ते आपण पूर्ण आता मिक्स करून घेणार आहोत. सर्वात पहिले आपण बटाट्याला चांगलं असं मॅश करून घेणार आहोत. मग त्यामध्ये शिमला मिरची ॲड करणार आहोत, गाजर, वाटाणे, मक्याचे दाणे, फ्रेश कोथिंबीर. या ठिकाणी आपण टाकत आहोत चीज.
खूप सारं असं हे ऑप्शनल आहे, जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. या ठिकाणी आपण टाकलेलं आहे पिझ्झा सीझनिंग, चिली फ्लेक्स, थोडंसं काळी मिरी पावडर, चवीनुसार मीठ. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत, सगळं एक असं एकजीव करून घेणार आहोत सर्वांना. पूर्व मीठ मसाले जे पण आपण यात टाकलेले आहेत ते सर्व एकजीव झाले पाहिजे, कुठेही कमी जास्त नाही झालं पाहिजे. चला तर मग आता बनवून रेडी झालेला आहे. आता पुढची स्टेप आपण करूया. सँडविच बनवण्यासाठी आपण या ठिकाणी बघा सँडविच ब्रेड घेतलेले आहेत, एकदम फ्रेश ब्रेड आणलेले आहेत. या ठिकाणी आपण एक 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या आहेत, त्यांना असं बारीक असं ठेचून घेतलेलं आहे. या ठिकाणी आपण फ्रेश कोथिंबीर आहे, तिला आपण बारीक कट करून घेतलेली होती, ती आपण यामध्ये ॲड करत आहोत. सोबतच आपण यामध्ये ॲड करणार आहोत काळी मिरी पावडर अर्धा टीस्पून, सोबतच चिली फ्लेक्स, हे आहे पिझ्झा सीझनिंग, खूप सारं बटर. तुमच्याकडे जर बटर अवेलेबल नसेल, उपलब्ध नसेल तर तुम्ही या ठिकाणी तेलाचा किंवा तुपाचाही वापर करू शकता. आता आपल्याला हे सर्व एकजीव करून घ्यायचे आहेत. या ठिकाणी आपण हा शेजवान सॉस घेतलेला आहे पिझ्झाचा, हा ऑप्शनल आहे, हा आपण यासाठी घेतलेला आहे. आता जर तुम्ही आता हे बनवतच आहात तर तुम्हाला जर वाटलं की एक पिझ्झा खातोय आपण, पिझ्झाची टेस्ट आली पाहिजे किंवा फिलिंग आली पाहिजे, त्यासाठी आपण याचा उपयोग करणार आहोत, ते मी तुम्हाला दाखवणारच आहे.
तर बघा, हे चांगलं असं आपण एकजीव करून घेतलेलं याला. याचा उपयोग आपण करणार आहोत पुढे, ते मी तुम्हाला दाखवणारच आहे की याचा उपयोग कसा करायचा आहे तो. मस्त असं एकजीव करून घ्यायचं. चला तर मग मित्रांनो, आता रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी बघा, ब्रेडवरती आपण जे बटर, गार्लिक, कोथिंबीर हे सर्व टाकून जी पेस्ट तयार केली आहे ती पहिले सुरुवातीला असे लावून घ्यायचं ब्रेडवरती. मग आता यावरती आपण जे पण स्टफिंग तयार केलेलं होतं, शिमला मिरची, बटाटे, आलू, म्हणजे जे काही सर्व टाकून ते यावरती टाकायचे. असं भरभरून भरायचं, एकदम टाकायचं आहे, कंजूसी करायची नाही. मग यावरती आता आपण जे पनीरचे बारीक बारीक तुकडे करून घेतले होते ते यावरती ठेवायचे. आपण याच्यामध्ये ऑलरेडी चीज टाकलेला आहे, तरी पण तुम्हाला जर असं वाटत असेल की अजून टाकावं तर तुम्ही यामध्ये अजून चीज ॲड करू शकता, जे मी तुम्हाला आता दाखवणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने चीज ॲड करायचा, वरून असं ब्रेड ठेवून त्याला असं चांगलं प्रेस करायचं. हे बघा, अशा पद्धतीने यावरती पण पेस्ट लावून घ्यायची बटरची. अशाच पद्धतीने सर्व ब्रेड पहिले तयार करून घ्यायचे. आता मी या ठिकाणी तुम्हाला एक पिझ्झा शेजवान सॉस लावून एक ब्रेड बनवून दाखवणार आहे. पहिले आपण जे गार्लिकची पेस्ट बनवलेली होती बटर टाकून ती पहिले लावून घ्यायची. त्यानंतर हा पिझ्झाचा सॉस चांगला असं लावून घ्यायचा चारी बाजूने. यावरती चांगली अशी स्टफिंग करायची.
आपण एक हेल्दी नाश्ता बनवतोय, पौष्टिक एकदम, मार्केटपेक्षाही चांगला आणि घरच्या घरी, ते पण लवकर तयार होणारा हेल्दी नाश्ता आहे. पनीर ठेवलेले आपण यामध्ये, वरून थोडंसं चीज, वरून असं ब्रेड ठेवून असं याला चांगलं असं प्रेस करायचं. यावरती पुन्हा पेस्ट लावून मस्त अशी.
तवा मित्रांनो आपले हे बनवून रेडी आहेत, स्टफिंग वगैरे करून झालेलं आहे. आता आपण याला पॅन तव्यामध्ये चांगले असे रोस्ट करून घेऊया. तर ही जे आपण गार्लिक लावलेली जी साईड आहे ना ती खाली जाणार. तर यावरती पुन्हा थोडं थोडं बटर गार्लिक स्प्रेड करून घ्यायचं चांगलं. लो टू मीडियम गॅसवरती मस्त एकदम चांगलं होऊ द्यायचं, कडक एकदम. तर मित्रांनो बघा, लो टू मीडियम गॅसवरती एक चांगलं 2 मिनटं झालेली आहेत. आता आपण याची बाजू पलटी करून घेऊया. जास्त हाय फ्लेमवरती नाही बनवायचं, नाही तर हे पूर्ण करपून जातं, जळून जातं.
कधी पण ब्रेड सँडविच बनवताना गॅस जो आहे आपला लो टू मीडियमवरतीच असला पाहिजे, फास्ट नाही. फास्टवरती तुम्ही बनवाल तर मधलं जे स्टफिंग आहे ते पण चांगल्या प्रकारे कुक होणार नाही, कच्चंच राहणार पूर्ण आणि तुमचे जे ब्रेड्स आहेत ना हे वरून पूर्ण जळून जाणार, करपणार, पूर्ण काळे काळे होणार, खायला मजा पण नाही येणार. म्हणून लो टू मीडियमवरती ठेवायचं, मस्त चांगलं एकदम कडक होऊ द्यायचं, मग त्याची बाजू चेंज करायची 1-2 मिनिटांनी. तर मित्रांनो बघा, दोन्ही साईडने 2-2 मिनटं आपलं याला भाजून झालेलं आहे चांगलं. हे बघा, आता आपण याला काढून घेऊया. याला आपण चांगलं 2 मिनटं होऊ देणार आहोत, मग याची बाजू आपण चेंज करणार आहोत. तर बघा मित्रांनो, हे आपलं रेडी आहे पनीर चीज गार्लिक सँडविच रेसिपी. तर बघा कशी बनली आहे, एकदम बघूनच तोंडाला पाणी सुटलंय. मित्रांनो, आता मी तुम्हाला एक इथे कट करून दाखवणार आहे. बघा, एकदम स्टफिंग बघितली मधली, गरम आहे खूप, मधून पण दाखवतो बघा. ही तुम्ही लहान मुलांना किंवा मोठ्यांना टिफिनमध्ये देऊ शकता नाश्त्यासाठी, शाळेमध्ये जाताना, ऑफिसमध्ये जाताना किंवा घरी खाऊ शकता. तर मित्रांनो, आजची ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. बाय.